मी बऱ्याच दिवसापासून धनगर आरक्षण प्रश्नावर आंदोलन महाराष्ट्रात सुरू आहेत आणि धनगर समाज हा अनुसूचित जमातीमधून एस टी प्रवर्गातून जे त्यांचं हक्काचं आरक्षण आहे ते मागण्यासाठी लढतायत. आमरण उपोषण होत आहेत, मोर्चे निघतायत, वेगवेगळी मेळावे आंदोलन होत आहेत. गेली तीस चाळीस वर्ष प्रचंड संघर्ष सुरू आहे, परंतु सरकार दाद द्यायला तयार नाही. आज आदिवासी बांधव हे धनगर समाजाला आपल्यामध्ये एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळू नये यासाठी धनगराच्या आरक्षणाला विरोध करतायत, पण कदाचित त्यांना हे माहित नाही की धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचे दाखले दिले जात होते, अनुसूचित जमातीचे दाखले दिले जात होते, परंतु अचानक ब्याऐंशी नंतर ते बंद झाले आणि ज्यांना त्या काळी मिळाले ते आजही त्याचा लाभ घेत आहेत, परंतु ज्यांना मिळाले नाहीत किंवा ज्यांना शिक्षणापासून जे वंचित होते, जे या सगळ्या प्रक्रियेपासून लांब होते, त्यांना या प्रक्रियेचा साधा गंध सुद्धा नाही. आणि मग आज जो संघर्ष आहे, ज्यांना दाखले मिळत नाहीत, मिळालेले नाहीत आणि मिळाले पाहिजेत, कारण केंद्राच्या सूचीमध्ये छत्तीस नंबरला जी जात अनुसूचित जमातीमध्ये आहे, फक्त शब्दछळ केला गेला. धनगर आणि धनगड जी जात उपलब्ध नाही किंवा ज्या धनगडांचा खरं तर महाराष्ट्रामध्ये काय दोन चार घरं सोडली तर कुठेही वावर नाही, शब्दाच्या अपभ्रंशामध्ये कदाचित ते सापले सापडले असावेत आणि राष्ट्रपती महोदयांपासून पंतप्रधान महोदयांपासून मुख्यमंत्री महोदयांपर्यंत सगळ्यांनी त्याच शब्दाची रीग ओढली, पण बहुसंख्य असणारा धनगर समाज हा तसाच वंचित ठेवला. आज धनगरांनो मी बरेच भूमिका मांडल्या, त्यावेळेस बरेच आदिवासी बांधव माझ्याशी संपर्क करू लागले आणि त्यांनी स्पष्ट लेखी मला सांगितलं की धनगरांचा आदिवासीमध्ये कुठल्याही आरक्षणामध्ये काहीही संबंध नाही, मुळात धनगर हे आदिवासी नाही. आणि त्यांनीच बरीच माहिती दिली, त्याच्यावर मी आता चर्चा करणार आहे. पण हा व्हिडिओ धनगरांसाठी याच्यासाठी महत्वाचा आहे. जर तुम्हाला तुमचे विरोधक अभ्यासपूर्ण ताकदीनं जर विरोध करत असतील आणि त्यांनी ज्या ज्या धनगर समाजाचं म्हणजे जे काही मागासलेपण आहे, मग ते सामाजिक असेल, आर्थिक असेल किंवा आदिवासींच्या नजरेतून कुठं समानता आहे हे ज्यावेळेस तपासलं, मग ती टीस असेल किंवा शिंदे समिती असेल, या सगळ्या ह्याच्यानी म्हणजे त्यांनी जे तपासणी केली त्याच्यातून सुद्धा तर मला तर मला असं वाटतं त्या मुद्द्याला अजून बगल दिली जाईल किंवा धनगर समाजाचं जे आरक्षण, त्यांनी मला स्पष्ट मेसेज करून सांगितलं की मी जी काही व्हिडिओ भूमिका मांडली किंवा तळमळीनं जी भूमिका मांडताय त्याच्यामध्ये तुम्ही अर्ध सत्य सांगताय की तुमची भूमिका एक कलमी राहू नये, एका बाजूची राहू नये, तर दुसरी सुद्धा बाजू तुम्हाला कळली पाहिजे. आणि त्यांनी जे काही मला मुद्दे पाठवले ते मुद्दे मी आपल्या समोर त्या ठिकाणी मांडणार आहे आणि बारकाईनं तमाम धनगर समाजाने सुद्धा याच्यावर विचार केला गेला पाहिजे की हे मुद्दे खरे आहेत का? आदिवासी जे ताकदीनं विरोध करतायत हे ज्या संस्था स्थापन झाल्या, ज्या सरकारने केल्या, ज्या मुख्यमंत्र्यांनी केल्या, त्यांनीच कसा एक तर धनगरांचा घात केला किंवा आदिवासींच्या बाजूनं त्या ठिकाणी अहवाल दिला, असं काही झालंय का? या सगळ्या मुद्द्यांवर मित्रांनो चर्चा करायची. कृपया खालील जे मुद्दे आहेत ते मला पाठवलेले मुद्दे आहेत, त्याच्यामुळे जे मुद्दे आलेले आहेत त्याच्यावर आपण चर्चा करणं अपेक्षित आहे आणि मी सुद्धा माझ्या स्पष्ट भूमिकेतून त्या प्रत्येक शब्दाचा आपण चर्चात्मक आढावा घेऊया. त्यांचा पहिला असा मुद्दा आहे की धनगर आरक्षणाची मागणी झाल्यावर धनगर आदिवासी धनगड आहेत का ह्यावर अभ्यास करण्यासाठी आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे ह्या सरकारी संस्थेला काम देण्यात आलं. त्या प्रतिष्ठित संस्थेनं धनगर हे धनगड आदिवासी नाही असा अहवाल दिला. आता त्यांचा मुद्दा हा बरोबर आहे, तो धनगड ह्या शब्दासाठी होता, पण ज्या महाराष्ट्रामध्ये धनगड हा अस्तित्वातच नाही, म्हणजे जी बस उपलब्ध नाही त्या बसमध्ये बसायला कोण सांगतंय? जी बस त्या बस स्टॉपवर अवेलेबल आहे त्याच्यातच बसण्यासाठी प्रयत्न करणार ना. जर धनगड हा अस्तित्वातच नाही पण त्याला आरक्षण दिलं जातं, आणि जो धनगर आहे शब्दाचा छळ करून ड च ड र झालं का र च ड झालं हा संशोधनाचा विषय आहे आणि त्यांचा तो मुद्दा आहे. मग तसा अहवाल त्या ठिकाणी त्या पुण्यातल्या आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेने दिला, त्याच्यामध्ये धनगडा हे आदिवासी आहेत, धनगर नाही. त्यांचा दुसरा असा मुद्दा आहे की वरील संस्था आदिवासींची असल्याने, म्हणजे जी आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था जशी बार्टी आहे, सारथी आहे, महाज्योती आहे, तशी आदिवासींसाठी ती संस्था आहे. तर त्या संस्थेने अर्थात त्या वरील संस्थेने आदिवासी आदिवासींची असल्याने जे ती धनगरांना न्याय देऊ शकत नाही अशी भूमिका काही धनगरां नेत्यांनी किंवा समाज बांधवांनी घेतली. म्हणून शासनाने Tata Institute of Social Science अर्थात टीस ज्याला म्हटलं जातं, ह्या अत्यंत प्रतिष्ठित आणि मान्यप्राप्त संस्थेची नियुक्ती अभ्यास करण्यासाठी केली गेली. त्या त्याही संस्थेने धनगर हे आदिवासी धनगड नाहीत, धनगर हे आदिवासी नाहीत असाच अहवाल दिला. आता मूळ मुद्दा तोच आहे धनगड ह्या शब्दाचा. आज धनगर समाजाच्या तरुणांनी क्रांतिकारक आंदोलन केली आणि खास आंदोलन छत्रपती संभाजीनगरमध्ये जी काही दहा बारा लोक होती ज्यांच्याकडे फक्त महाराष्ट्रात, लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रात फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जी काही दहा बारा लोकांकडे धनगड ह्या जातीच्या दाखले होते ते सुद्धा आंदोलन करून रद्द कराव्या म्हणजे केले गेले, हे लक्षात घ्या. म्हणजे महाराष्ट्रात फक्त धनगर आहे, धनगड नाही. पण टीस असेल किंवा आदिवासी संस्था असेल ती धनगडांनाच आदिवासी ठरवते, धनगरांना नाही. म्हणजे लक्षात आलं गडबड कशी करण्यात आली. परंतु त्यांचे हे मुद्दे, त्याला मी काही गोष्टी शब्दाने क्लॅरिफाय करण्याचा प्रयत्न करेल. त्यांचा तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, टाटाचा हा अहवाल देखील धनगरांनी नाकारला व धनगरांच्या मागणीप्रमाणे नवीन सुधाकर शिंदे समिती स्थापन केली. त्यात शंभर टक्के अधिकारी व अभ्यासक धनगर होते. त्या संस्थेच्या अहवालानं पुढे काय सांगितलं, आता धनगर समाजाचे कार्यकर्ते स्वतःच सांगत आहेत की मुख्यमंत्री देखील त्यांना सांगत आहेत की हा अहवाल देखील धनगरांच्या विरोधात आहे. म्हणजे ज्या समितीमध्ये अधिकारी असतील किंवा धनगर समाजाचे नेते असतील त्याच्यावरच तरी विश्वास ठेवला गेला पाहिजे होता. आता बोला आणखी तुम्हाला काय पुरावे हवेत? म्हणजे सगळ्यांनी धनगरांना आदिवासी ठरवलेलं नाही, धनगडांना आदिवासी ठरवलं जातं, पण धनगडच अस्तित्वात किंवा उपलब्ध नाहीत. म्हणजे धनगड आदिवासी आहेत, धनगर नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी मला संपर्क पण करण्याचा प्रयत्न केला, परत त्यांनी मला अजून एक प्रश्नावली पाठवली जी मी तुमच्या समोर मांडण्याचा परत प्रयत्न करणार आहे करणार आहे. ते असं म्हणतात की धनगर आदिवासी नाहीतच, तीन अहवालामधून ह्या गोष्टी सिद्ध झालेल्या आहेत, सत्य समोर आलेलं आहे आणि त्यातील एक अहवाल हा शंभर टक्के धनगर समाजाच्या सदस्यांच्या समितीनं दिलेला होता, तो अहवाल सुद्धा धनगर समाजाच्या विरोधात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी हे केलंय. ते पुढे असं म्हणतात, की धनगर हा म्हणजे धनगर समाज हा आदिवासी आहे की नाही याची अनुसूचित जमातीचे शेड्यूल म्हणजे अनुसूचित जमातीचं जे शेड्यूल आहे त्या शेड्यूल मधील क्रमांक छत्तीस ओरान धांगड ही नोंद धनगरांसाठी आहे का, यासाठी आतापर्यंत तीन स्वतंत्र अभ्यास समित्या त्या ठिकाणी स्थापन करण्यात आल्या. त्याच्यातल्या सुद्धा तिन्ही समितीचा जो निष्कर्ष आहे तो सुद्धा त्यांनी या निमित्तानं तो मला पाठवला किंवा मी आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था जी टी आर टी I अर्थात ती पुणे आहे, पुण्याची आहे, आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था टीआरटी, ह्या शासकीय संस्थेने अहवाल जो स्पष्ट निष्कर्ष दिलेला आहे की आदि या आदिवासी संस्थेवर हे आदिवासींचं वर्चस्व आहे आणि असा आरोप करून धनगरांनी त्यांचा सुद्धा अहवाल त्या ठिकाणी तत्कालीन फडणवीस सरकारने नाकारला. मुद्दा तोच आहे, टीसला नंतर दिलं गेलं, टीसनं ते फेटाळलं, टीसचा अहवाल सुद्धा नाकारला. त्यावेळेस मुख्यमंत्री आता जे आंदोलन सुरू होतं की मुख्यमंत्र्यांनी धनगर जे उपोषण करते होते दीपक बोराडे यांना फोन करून संवाद सांगितला आणि त्याच्यात सांगितलं की टीसचा अहवाल जर धनगरांच्या विरोधात आहे तर मग आपण पुढे काय बोलायचं. हा अहवाल सरकारनं जाहीर केलेला नाही, कारण सरकार घाबरणार, अचानक हा अहवाल निगेटिव्ह आहे हे जर सांगितलं तर तो विरोधात जाईल वगैरे वगैरे त्यांनी पुढे भाष्य केलंय. आणि ते पुढेही असं सांगतात, हा अहवाल देखील धनगरांना मान्य नाही किंवा धनगरांनी मान्य केला नाही, मग संपूर्ण शंभर टक्के धनगर सदस्य असलेल्या समितीने स्थापन केले, म्हणजे सरकारने जे समिती स्थापन केली होती त्याच्यामध्ये जर हे असं होत असेल तर मग धनगरांना आदिवासीमध्ये स्थान आम्ही का द्यायचं? जर समित्याच त्या ठिकाणी किंवा ज्या महत्वाच्या संस्था आहेत त्यात जर धनगरांना एस टी मध्ये आरक्षण ना करतात तर मग काय? शेवटी मी याच्यावर अजून बोलणार आहेत, अगोदर त्यांचे मुद्दे आपण संपूया. सुधाकर शिंदे समिती जी स्थापन झाली होती त्या सुधाकर शिंदे समितीनं सुद्धा धनगर समाज सदस्यांची संख्या पूर्णपणे होती, तरी देखील धनगर कार्यकर्ते आणि मुख्यमंत्री त्याला अमान्य करतात वगैरे वगैरे त्यांनी मांडलेलं आहे. आता प्रश्न फक्त एकच आहे, आणखी किती आम्ही पुरावे द्यायचे, असं त्यांचं म्हणणं आहे की धनगरांचे राजकीय पुढारी हे धनगर समाजाला फसवत आहेत, दिशाभूल करत आहेत, हेच या तिन्ही अहवालामधून स्पष्ट होतं. सत्य हे कागदपत्री सिद्ध झाले आहे, फक्त स्वार्थी नेते ते मान्य करायला तयार नाहीत. मुंबई उच्च न्यायालयानं आणि सर्वोच्च न्यायालयानं देखील काही मुद्द्यांवर धनगरांच्या याचिका फेटाळून लावलेल्या आहेत असं ते पुढे सांगतायत. एकंदरीत मुद्दा हा एकच आहे, धनगर आरक्षण हा मुद्दा धनगर नेते आणि फडणवीस सरकार यांनी पेरलेला आणि पेटवलेला आहे. कदाचित हे सत्य पण नाकारता येणार नाही.
पण धनगर समाज जो आरक्षण करतोय, संघर्ष करतोय, हे सरकार पुरस्कृत नाही. जे सरकार पुरस्कृत नेते आहेत ते या आरक्षणाच्या आंदोलनाकडे फिरकत नाहीत. जे की फडणवीस सत्तेमध्ये नव्हते त्यावेळेस ही लोक आरक्षण मागत होते, फडणवीसांसोबत ही लोक सत्तेवर आली आणि ते आरक्षणापासून लांब गेली. हे सुद्धा मी त्या आमच्या आदिवासी मित्रांना सांगू इच्छितो. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सत्य त्यांच्या विरोधात आहे. सर्व अभ्यास समित्यांचा अहवाल त्यांच्या ठोसपणे विरोधात गेलेला आहे असं त्यांचं प्रामाणिकपणे मत आहे. मला याच्यावर एवढंच सांगायचंय, टीसनं अहवाल देऊ द्या, आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेने अहवाल देऊ द्या किंवा शिंदे समितीने अहवाल देऊ द्या, या तिघांनी जरी अहवाल दिलेला असला तरी तो धनगर ह्या शब्दावर संशोधन केलेलं त्यांनी अजिबात नाही. आदिवासी हे ज्या अनुसूचित जमातीच्या शेड्यूल क्रमांक जे छत्तीसचं उदाहरण दिलं जातं ते फक्त धनगर ह्या शब्दासाठी आहे. धनगर हा शब्दावर विचार करायला राज्य सरकार नाही आणि केंद्र सरकार सुद्धा नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जर धनगरांचं आरक्षण द्यायचं असेल, आणि माझी आदिवासी बांधवांना सुद्धा विनंती आहे की हा भारतीय राज्यघटनेच्या आणि जे काही रिझर्वेशन ऍक्ट आहे त्यानुसार या जर सगळ्या गोष्टी बारकाईनं जर लक्षात घेतला तर फक्त आदिवासींमध्ये ठराविक जातींचीच मक्तेदारी आहे, एस सी मध्ये ठराविक जातींचीच मक्तेदारी आहे, ओबीसी मध्ये ठराविक जातींचीच मक्तेदारी आहे. या तिन्ही प्रवर्ग सोडून मग जे ओपन मध्ये येतात, म्हणजे असं समजायचं का ते फक्त तुम्हालाच दिलेलं आहे, बाकी कुणाला नाही? जर भारतीय राज्यघटना आणि संविधानिक मूल्य जर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना असतील आणि केंद्राच्या सूचीमध्ये अर्थात जो हक्क अधिकार दिलेला आहे, जसं धनगर समाज राज्यामध्ये एन टी मध्ये आहे परंतु केंद्रामध्ये तो ओबीसी म्हणून ओळखतो, महाराष्ट्रापुरताच का तो तसा आहे, इतर राज्यांमध्ये का नाही? तर या सगळ्या गोष्टीचा जर सारासार विचार केला, बारकाईनं विचार केला तर एक गोष्ट मात्र नक्की लक्षात येते की जो जो समाज आपल्या हक्काचं आरक्षण मागायला एकदा लागला की त्याला विरोध करणारी किंवा हे कसे चुकीचे आहेत असं मानणारी सुद्धा लोक येतात. आणि ज्यावेळेस असा म्हणजे त्या समाजाचं ज्यावेळेस संशोधन करायला जातात, ज्यावेळेस ती समितीच ज्यावेळेस विरोधात अहवाल देते, मग आमचे जे धनगर बांधव त्या समितीमध्ये होते ते काय झोपा काढत होते का, त्यांनी अहवाल विरोधात कसं काय दिला, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे, त्याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. परंतु या सगळ्या गोंधळामध्ये वर्षानुवर्ष फक्त धनगर समाजाची फसवणूक होते की काय, हाच फक्त एक संशय आहे. मला दोन दिवस झालं त्यांचा संपर्क होतोय. माझ्या धावपळीच्या आणि इतर कामामुळे मला त्यांच्यासोबत चर्चा करायची म्हटलं तर ती सविस्तर करावी लागेल. या निमित्तानं मी ती सगळी चर्चा सुद्धा समजून घेतली, मुद्दे समजून घेतले आणि माझं एक कर्तव्य होतं, मी एका बाजूनच जर भूमिका मांडत असेल तर एक भारतीय नागरिक म्हणून मी एक संविधान समर्थक आहे, आरक्षण समर्थक आहे आणि धनगर समाजाचा एक महत्वपूर्ण घटक आज आरक्षण मागत असेल तर त्या लढ्यामध्ये आपण जर नसणार तर त्याला उपयोग होणार नाही. मला असं वाटतं राज्य सरकारनं परत एकदा याच्यावर फेरविचार केला पाहिजे आणि माननीय राष्ट्रपती महोदय असतील किंवा प्रधानमंत्री महोदय असतील या सगळ्यांची भेट घेऊन याच्यावर ठोस काहीतरी भूमिका घेतली पाहिजे. अन्यथा हा लोकसंख्येने दोन अडीच कोटी असं म्हणतात, परंतु संख्या वाढली असेल माहित नाही, जातनिहाय जनगणनाच लवकर होत नाही तर त्यामुळं आकडेवारीच कळणार नाही. तरी सुद्धा एवढ्या मोठ्या जनतेचा एकंदरीत रोष कुठलंही सरकार आणि नेता घेईल असं मला वाटत नाही. पण जी पुढची पिढी आहे ज्यांना हक्काच्या आरक्षणापासून वंचित ठेवलं जातं ते कुठल्याही समाजाचं असू द्या, ते उपेक्षित राहू नये. याचा अर्थ आरक्षणामुळे सगळे प्रश्न सुटणार आहेत असं जर कुणाला वाटत असेल तर ते सोडून द्या. जे जे आरक्षण घेतायत किंवा जे आरक्षणाचे लाभधारक आहेत त्या सगळ्यांचे ऐंशी टक्के लोकांची मुलं ही खाजगी शाळेमध्ये आहेत आणि त्यांना लाखो रुपये फीस भरून ते मुलांचं शिक्षण घेत आहेत हे सुद्धा विसरता येणार नाही. कोणीही सरकारी शाळेत किंवा इतर ठिकाणी खास करून लाभ घेत नाहीत, त्यांना प्रायव्हेट शाळाच फार आवडतात आणि या सगळ्या आरक्षणाचा फायदा तिथंच होतो. आणि मग मे मेरिटनुसार मेडिकल असेल इतर ठिकाणी याची गरज पडते किंवा नोकरी व्यवसायामध्ये किंवा राजकारणामध्ये, या सगळ्या गोंधळामध्ये पुढच्या भवितव्याचं किंवा पुढच्या. धन्यवाद. जय जय शिवराय, जय मल्हार, बिरसा मुंडा.